जगातील सर्वाधिक उंचीवरील शिवमंदिर नेमकं कसं असेल आणि तिथून निसर्गाचं नेमकं कोणतं रूपड मला अनुभवायला मिळेल याची उत्सुकता तर प्रचंड लागून राहिली होती. panchkedar एका क्रमाने करायचं ठरवलंच होतं, त्यानुसार द्वितीय केदार मध्यमहेश्वरांचं दर्शन आटोपलं आणि राशीमधून एका नव्या दिवसाबरोबर आलेला नवा उत्साह घेऊन तुंगनाथच्या दिशेने जायला निघालो. ukhimath सोडला आणि हा नागमोडी वळणाचा घाट रस्ता सुरू झाला. राशी ते ukhimath प्रत्येकी एकशे पन्नास रुपये, तर उखीमठपासून तुंगनाथचा ट्रेक ज्या ठिकाणी सुरू होणार होता त्या चोपतापर्यंत प्रत्येकी दोनशे रुपये असा टॅक्सीसाठी चार्ज आकारला जातो. राशीपासून निघून साधारण दोन तासाचा प्रवास करून chopta या ठिकाणी येऊन पोहोचलो. इथं बरीचशीच हॉटेल्स दिसत होती. त्यातल्याच एका हॉटेलमध्ये नाश्ता उरकला आणि या गेटजवळ येऊन पोहोचलो. इथूनच आता तुंगनाथसाठीचा ट्रेक सुरू होणार होता. या गेटमधून आत आल्यावरती लगेचच आपल्याला हे घोडा खच्चर काउंटर दिसते. तुम्हाला जर घोडा खच्चरवरून यात्रा करायची असेल तर हा असा या लोकांचा रेट चार्ट आहे, त्यानुसार चार्ज आकारला जातो. तुमच्याकडे काही हेवी सामान असेल इथं तुम्हाला पोर्टर पण मिळतील, ज्याचासुद्धा रेट चार्ट इथं बोर्डवर तुम्हाला बघायला मिळेल. कालच्याच दिवशी माझा मध्यमहेश्वरचा ट्रेक झाला होता, त्यामुळे एक्झर्शन खूप झालं होतं आणि आज लगेचच मी तुंगनाथसाठी आलो होतो. मी आपला हळूहळू ट्रेक करायला सुरुवात केली. तुंगनाथचा हा संपूर्ण भाग केदारनाथ वाईल्ड लाईफ सँक्च्युरीमध्ये येतो, त्यामुळे याची माहिती दर्शवणारा हा बोर्ड आपल्याला इथे दिसतो. वाईल्ड लाईफ सँक्च्युरी असल्यामुळे बऱ्याच दुर्मिळ जंगली प्राण्यांच्या, वनस्पतींच्या आणि फुलांच्या प्रजाती या संपूर्ण भागात आपल्याला बघायला मिळतात. सुरुवातीपासूनच बऱ्यापैकी खडी चढाई या ट्रेक दरम्यान आपल्याला बघायला मिळते. ट्रेकमध्ये आपण जसे जसे पुढे चालायला लागतो तसे वाईल्ड लाईफ सँक्च्युरी असल्याचा फील आपल्याला या जंगल भागाकडे बघितल्यावरती यायला लागतो.
तर सुरुवातीलाच एकदम खडी चढाई लागलेली आहे. आपण ट्रेक सुरू केल्यानंतर जी एक्साइटमेंट असते ना सुरुवातीला एकदम, त्यामुळे आपण एकदम जोशमध्ये सुरुवात करतो. तर तसं अजिबात करायचं नाही आहे इथं. अगदी व्यवस्थित शरीराचा बॅलन्स सांभाळत हळूहळू हळूहळू सुरुवात करायची, म्हणजे आपल्याला पुढं ट्रेकला त्रास होणार नाही. आणि केदारनाथसारखंच हे पण ठिकाण एकदम पॉप्युलर असल्यामुळं इथं घोडेवाल्यांची वर्दळ तुम्हाला बघायला मिळणार, त्यामुळे त्यांचा एक वेगळा त्रास आहे इथं. त्यामुळे तो जरासा सहन करत तुम्हाला ट्रेक तुमचा कंटिन्यू करायला लागणार आहे. त्यामुळं इकडे येत असताना ते जरासं तुम्ही एक काळजी घ्या. ट्रेक सुरू करून साधारण एक किलोमीटर पुढे आल्यावरती एका मैदानी भागाजवळ येऊन मी पोहोचलो. तर एका सुंदर अशा बुग्यालमध्ये आता येऊन पोहोचलोय. बघा ना किती भारी वाटतंय, मोकळा असा मस्त कॅनव्हास दिसायला लागलाय. तर uttarakhand मध्ये बुग्याल म्हणजे काय असतं, म्हणजे एखाद्या पहाडावरचा एक असा मोकळा भाग ज्याच्यामध्ये तुम्हाला झाडे वगैरे काही दिसणार नाही, मोकळा असा मैदानी मोठा भाग दिसेल, त्याला इथं बुग्याल असं म्हणतात. तर हे तुंगनाथच्या मार्गावरचं हे एक बुग्याल आहे इथं. त्यामुळं तुंगनाथच्या मार्गाचं जे सौंदर्य आहे त्या बुग्यालमुळं अजूनच वाटतंय. तुम्ही इथं आलात ना तर इथं थोडासा टाईम स्पेंड करून मग पुढं जा, खूप मजा येईल तुम्हाला. पहाडांवर बुग्याल म्हणजेच हा मैदानी भाग असल्याचं कारण असं की या भागात हवेचा जोर जास्त असल्यामुळे झाडे किंवा वनस्पती या ठिकाणी उगवत नाहीत, त्यामुळे या भागाला एखाद्या मैदानाचं स्वरूप प्राप्त होतं. या trekking रूटवरती आपल्याला असे हे मध्ये मध्ये रेस्ट शेड बघायला मिळतात, जिथं थोडा वेळ थांबून रिलॅक्स होऊन परत नव्या ऊर्जेने आपण हा ट्रेक सुरू करू शकतो. या संपूर्ण ट्रेक दरम्यान तुम्हाला कुठेही फ्लॅट भाग मिळणार नाही. सुरुवातीपासून ते मंदिरापर्यंत अशी चढाई चढाई करतच आपल्याला वरती जावं लागतं. तर आता एक थोडा स्टॉप घेतलाय, हे बृहांचं ज्यूस आहे, तर हे घेऊन आता पुढे ट्रेक कंटिन्यू करणार आहे. मध्ये मध्ये असं थोडं रिफ्रेश होऊन पुढे गेलं ना तर ट्रेकमध्ये एनर्जी बरोबर राहते आपली. तर हा एक ग्लास पन्नास रुपये मिळतो. इथं रेट्स थोडेसे जास्त असतात, कारण की खालून जे सगळं साहित्य वरती आणावं लागतं ना, त्यामुळे ते घोड्याचा वगैरे सगळा तो चार्ज पण ह्या लोकांना द्यावा लागतो. त्यामुळे इथं थोडेसे रेट डबल असतात, डबलपेक्षा थोडेसे जास्तच म्हणा तुम्ही, असे असतात. ब्रुहांज हा uttarakhand चा राज्यवृक्ष आहे. त्याला असं लाल कलरचं सुंदर फूल लागते. त्या फुलापासूनच हा ज्यूस बनवतात. या ज्यूसचे हेल्थ बेनिफिटसुद्धा खूप आहेत, खास करून हार्टसाठी हा खूप उपयोगी आहे. हे तुम्हाला घरी घेऊन जाण्यासाठी पण इथं विकत मिळतं. साधारण शंभर रुपये लिटर असा याचा दर असतो.
उत्तराखंडमधील वातावरणाचा आपण अंदाज लावू शकत नाही असं म्हणतात, कारण एका क्षणात काय होईल हे सांगता येत नाही. याची प्रचिती मला येत होती, कारण मी आता जिथून चालतोय तिथं लक्क ऊन पडलं होतं, तर समोर माझी नजर गेली तर तिथं धुकं जमायला सुरुवात झाली होती. मंदिराच्या इथं सुरू असलेल्या काहीतरी कन्स्ट्रक्शन कामासाठी लागणारे साहित्य घेऊन ही लोकं वरती चाललेली दिसली. त्यांना बघून मनात विचार आला की माझ्याजवळ फारसं काही वजन नसताना मला एकट्याने चालायला नको नको झालं आहे आणि ही लोकं एवढे हेवी सामान घेऊन कशी काय वर जात असतील. खरंच कमाल आहे. तर आत्ता आपण मंदिराच्या परिसरात जवळपास येऊनच पोहोचलोय. तिथून आता एक थोड्याच अंतरावरती मंदिर आहे, एक मला वाटतं एक शंभर दीडशे मीटर असावं फक्त. त्याच्या अगोदर हा आपल्याला आकाशकुंड म्हणून लागतो. सध्या तर याच्यामध्ये काय पाणी जास्त काही दिसत नाही, पण हा मंदिरच्या अगोदर आपल्याला इथं दिसतो. काहीसं केदारनाथ मंदिराच्या बांधकाम शैलीच्या धर्तीवरती असणारं हे तृतीय केदार, जगातील सर्वाधिक उंचीवर असणारं शिवमंदिर अशी याची ख्याती. अगदी अचूक उंची सांगायची म्हटलं तर समुद्रसपाटीपासून बारा हजार त्र्याहत्तर फुटांवरती. इथं शिव बैलाच्या भुजांच्या स्वरूपात अवतरित आहेत. याविषयीची आख्यायिका म्हणजे बंधुहत्येच्या दोषातून मुक्त होण्याकरता शिवाची भेट घेण्यासाठी पांडव हिमालयात आले, पण पांडवांवर नाराज असलेल्या महादेवांना त्यांना दर्शन द्यायचं नव्हतं. त्यांनी एका बैलाचं रूप घेतले, पण पांडवांनी त्यांना ओळखले आणि जेव्हा त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या बैलाच्या शरीराचे पाच भाग होऊन ते वेगवेगळ्या ठिकाणी पडले आणि त्यातूनच उत्पत्ती झाली पंचकेदारची. म्हणजे केदारनाथमध्ये पाठीचा भाग, मध्यमहेश्वरमध्ये नाभीचा भाग, रुद्रनाथमध्ये मुख, कल्पेश्वरमध्ये जटा अर्थात केस आणि इथं तुंगनाथमध्ये भुजा अर्थात पायाचा भाग. आता हे मानणं न मानणं ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग असू शकतो, पण एक गोष्ट मात्र खरी की अशा ठिकाणी आल्यानंतर एक प्रकारची दिव्यता, भव्यता आणि त्यातून येणारी मनशांती खरंच जाणवायला लागते. तर आता जस्ट मंदिराजवळ येऊन पोहोचलोय. माझ्या मागं तुम्ही मंदिर बघताय. दुपारी एक ते दोन ह्या दरम्यान मंदिर दर्शनासाठी बंद असतं. आता जस्ट दोन वाजले, त्यामुळं परत दर्शनची लाईन सुरू झालेली आहे. तर मी आता लाईनमध्ये लागणार आहे आणि बाबांचं दर्शन घेणार आहे. चला.
तुंगनाथचं दर्शन झाल्यावरती मी परत ukhimathमध्ये आलो. आजचा मुक्काम इथंच होणार होता. साधारण चार साडेचार झाले होते. माझ्याकडे वेळ होता, त्यामुळे मी ukhimathमध्येच असलेल्या omkareshwar मंदिरमध्ये दर्शनासाठी गेलो. सुरुवातीलाच ही भव्य कमान आणि त्यावरच्या मोठ्या प्रमाणावर लाकडी नक्षीकाम लक्ष वेधून घेत होते. आतमध्ये आल्यावरती मंदिर आणि त्याच्या तिन्ही बाजूला ओवऱ्यांसारखा भाग आहे. या ओवऱ्यांमध्ये सुद्धा खूप सुंदर अशी लाकडी कला आपल्याला बघायला मिळते, ज्यामध्ये हत्ती, वेगवेगळे पक्षी, फुलं साकारलेले आहेत. जेव्हा केदारनाथ आणि मध्यमहेश्वरांचं कपाट बंद होतात त्यावेळी हिवाळ्याच्या दिवसात या दोन्ही केदारांचा मुक्काम या omkareshwar मंदिरमध्ये असतो. त्यामुळेच या ठिकाणाला केदारनाथ आणि मध्यमहेश्वरची शीतकालीन गद्दी असं म्हणतात. ओंकारेश्वराच्या या दर्शनाबरोबरच आजच्या व्हिडिओची सांगता इथंच करतो. तर कसे वाटले आजचे tungnath आणि ओंकारेश्वराचे दर्शन हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. भेटू पुढच्या भागात. हर हर महादेव.